राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सामाजिक सलोखा एकात्मतेतून भोईर परिवाराच्या श्री गणेश उत्सवात खिडूकपाड्यात आनंद. भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व समाजसेवक प्रभुदास (अण्णा) भोईर यांच्या घरी गणेश उत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहात सुरू आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रातील मित्रपरिवार, नातेवाईक तसेच परिसरातील भाविक दर्शनासाठी येत असून गणरायाच्या चरणी भक्तिभाव व्यक्त करत आहेत. खिडूकपाड्यात सर्वजण एकत्र येत श्री गणेश आरतीचा भक्तिभावात आनंद घेत आहेत. सामाजिक सलोखा व एकात्मता याही वर्षी पाहायला मिळत असून याबद्दल भोईर यांनी आनंद व्यक्त केला आहे. वर्षभर विविध धार्मिक व समाजकार्य प्रभुदास (अण्णा) भोईर यांचे चालूच असते. गोरगरिबांच्या मनात त्यांनी आपले स्थान निर्माण केले आहे. आईवडिलांच्या भक्तिभावामुळे परंपरेनुसार आमच्या घरी गणेशोत्सव व दत्त जयंती उत्सव भक्तिभावात दरवर्षी असतो, असे मत प्रभुदास (अण्णा) भोईर यांनी व्यक्त केले. तसेच त्यांचे पुत्र प्रिन्स भोईर यांनी जनतेला श्री गणेश दर्शनासाठी घरी येण्याचे आवाहन केले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खिडूकपाडा, कळंबोली.
भोईर परिवाराच्या घरी गणेश उत्सव दरवर्षी आपणास पाहायला मिळतो. कशा प्रकारचा उत्सव असतो आणि वडिलोपार्जित कशा प्रकारे सेवा आपल्या घरी केली जाते?
आज आम्ही 20-25 वर्षापासून गणपती आमच्या घरी विराजमान होतात आणि पूर्ण खिडूकपाडा भोईर मंडळी असो, उल्लेकर मंडळी असो किंवा ठाकूर मंडळी असो, या सर्व मंडळींच्या आमच्या गावाचा एक वर्चस्व असा आहे का आमच्या गावाच्या सर्व घरी मोठा उत्सव असतो प्रत्येकाच्या घरी. आणि आता तर असं झालं का आमच्या गावामध्ये एक काल असा होता का म्हणजे एक एक कुटुंबाच्या दोन म्हणजे अशा आरत्या व्हायच्या, म्हणजे उलवेकरांना समजा दोन असो किंवा भोईर दोन असो किंवा असे असा काहीतरी आमच्या गावामध्ये असं व्हायचा. पण एक सर्व गाव एक झालं आहे आणि त्या एक मोठा उत्सव आहे का आरती एक आहे आमच्या गावातली आणि पूर्ण गाव एक झालं आहे. तर त्याच्यामध्ये तर खरं सांगायचं म्हणजे आज यो वर्ष आमच्या गावकऱ्यांसाठी सर्वांसाठी चांगला आहे, कारण की एकत्र येऊन गणरायाची आरती करणं, सर्व कुटुंब एक होणं ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तेव्हा आम्हाला आनंद आहे आज.
आईवडिलांची पुण्य आपल्या पाठीमागं आहे. आईवडीलचं भक्तिभाव आपल्या दिसून येतो, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी कशी?
पार्श्वभूमी आज म्हणजे आज आपण लहानापासून जर जन्मलो तशी बघतो, माझे आई माझे वडील दत्ताचे चांगले भक्त होते आणि त्यांच्याच एक इच्छा, त्यांची जी बोलतात ना रक्त रक्त असलं अंगामध्ये तर सर्व पोरं चांगलीच वागतात, तसंच त्यांचे गुण आहेत, त्या गुणाप्रमाणे आम्ही वागतो. आणि म्हणजे कार्य देवाचे जे म्हणजे हिंदू धर्मामध्ये जेवढे कार्य असतात माझे जे मंदिराचे, आज आम्ही पुढाकार घेऊन आमच्या गावामध्ये नाही करता 3 मंदिर बांधलेत, 4 मंदिरात चौथा मंदिर गावदेवी मंदिर झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला खिडूकपाडा गावामध्ये देवाचा उत्सव एवढा जोरात असतो तर एवढ्या हुजूर सर्व सर्व मान्यवरांना लोकांना सर्वांना माहिती आहे.
खिडूकपाड्यामध्ये आता ऐक्य पाहायला मिळतंय. गणेशाचरणी काय मागणं मागाल खिडूकपाड्या जनतेसाठी?
खिडूकपाडा जनतेसाठी गणेश हेच मागतो, कारण की आज आमच्या गावामध्ये बराच विकास बाकी आहे. म्हणजे विकास म्हणजे कसा, जे म्हणजे नारळ गटारा वगैरे काय येते. आता आम्ही एक चांगली शिडी धरलेली आहे, त्या माध्यमातून आम्ही चांगला एक काम करणार, आमचं कुठलं काम थांबणार नाही. आणि जी ते आम्ही मागणी केली ती मागणी आमची कबूल पण झालेली आहे.
प्रभुदास अण्णाकडे आपण गणेश उत्सवानिमित्त गणेशाच्या दर्शन घेण्यासाठी आलात. प्रभू अण्णा हे धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. काय भावना व्यक्त कराल? त्यांच्या घरी आल्यानंतर कशा प्रकारचा भाव दिसून येतो?
श्रीराम, आम्ही सर्व श्रीराम सामाजिक विकास मंडळ कळंबोली इथून आलो आहोत आणि प्रभू अण्णांचं आमच्यावर जे प्रेम आहे ते सर्व ज्ञात आहे. प्रभू अण्णांनी आम्हाला राजस्थानवरनं श्रीरामांच्या राम दरबार आम्हाला मूर्ती अर्पण केली होती नवीन मंदिरासाठी. 2024मध्ये आम्ही मंदिर जेव्हा बनवलं तेव्हा सर्वात पहिले आम्ही अण्णांकडे आलो, तर त्यावेळी त्यांनी सरळ विचारलं, तुमची अपेक्षा काय? म्हटलं तुम्ही द्याल ते. तर त्यांनी म्हटलं मूर्ती माझ्याकडून, आणि ती मूर्ती तिथे बुक करण्यापासून इथे आणण्यापर्यंत आणि स्थापन होईपर्यंत प्रभू अण्णांनी आम्हाला पूर्ण साथ दिली, 100% साथ दिली. त्याबद्दल आम्ही आभारी आहोतच. आणि त्यांचं जे देवावरचं प्रेम आहे ना, ते आता पंचक्रोशीत हळूहळू पसरू लागलं आहे. सुरुवातीला लोकांना माहीत नसेल, पण आता बऱ्यापैकी लोकांना माहीत झालं की प्रभू अण्णा हे देवभोळे आहेत आणि ते असायलाच पाहिजेत, कारण देवाशिवाय कोणी नाही आहे. किती मोठा माणूस असला तरी देव पाठीशी असेल तरच त्यांचं कार्य पूर्ण होतं. आणि प्रभू अण्णांच्या मागे सर्वच देवदेवता उभे आहेत, कारण की त्यांनी आतापर्यंत कोण आला की घरी त्याला मोकळ्या हाताने कधीच पाठवलं नाही. आतापर्यंत माझा अनुभव असा आहे की त्यांनी आम्हाला सोडा की इतर कोणी आला आमच्या मार्फत जरी आला तरी ते त्याला मोकळ्या हाताने पाठवत नाही. त्याची समोरची जी इच्छा विचारतात, असं नाही विचारत की मी तुला देतो हे घेऊन जा, तुला काय हवंय, आणि हे तुला काय हवं हे 100रातून एखादाच व्यक्ती विचारू शकतो. सर्वांचं ते नाही आहे की आलाय घे आणि निघ, तसं नाही आहे. यांच्याकडे जो पाहुणचार आदर सत्कार वगैरे जो भेटतो ना, ते आम्ही गेले 5 वर्ष अनुभवतोय. त्यामुळं आम्हाला त्यांच्याकडे वारंवार यावं वाटतं आणि त्यांच्या सानिध्यात राहावं वाटतं.
एकूणच जर बघितलं तर दत्त जयंती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होतो. अण्णांचा हा धार्मिक भाव आणि सामाजिक कार्यासाठी गणेशाकडे आपण काय मागणं म्हणणार?
निश्चितच दत्त जयंतीचा उत्सव हा इथल्या पंचक्रोशीत तर अण्णांनी एवढा मोठा कोण करतच नसेल, माझं तर मत आहे. आणि माझंच मत नाही की सर्व बघतातच, जे जे मंत्री संत्री जे येतात त्यांच्यावर असणारं प्रेम आहे. आणि मी श्री दत्त प्रभूंना आणि गणपती रायाला अशी विनंती करेन की आमच्या अण्णांना 100 वर्षाचं आयुष्य लाभू दे.
काय सांगशील, आपल्या घरी गणेशाचं आगमन झालंय, जनतेला कशा प्रकारच्या शुभेच्छा देशील, काय आवाहन करशील?
मी प्रिन्स प्रभुदास भोईर. आज आमच्या इकडे 10 दिवसाचे गणपती आहेत, तर तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं या, आमच्या गणपतीचा दर्शनाचा लाभ घ्या. जेवढे पण पप्पाचे मान्यवर मित्रपरिवार जेवढे पण असतील, जसा तुम्हाला टाईम भेटेल तसा या आणि आपल्या गणेशाचा प्रसादाचा लाभ घ्या.